नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा बेगडे. आज आपण आहे डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई तळेगाव ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी. तर या ठिकाणी जे काही निवासी डॉक्टर आहेत त्यांचे वेतन वाढीसाठी त्यांनी काम बंद असे आंदोलन केलेले आहे. तर आपण जाणून घेऊया या डॉक्टरांच्या प्रमुख अशा मागण्या काय आहेत ते. अ, नमस्कार मॅडम, आपण अ, या ठिकाणी अ, जे आंदोलन केलेलं आहे त्याचं स्वरूप नक्की काय आहे?
अ, गेले एका वर्षापासून गव्हर्नमेंट आणि नॅशनल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट दोघांकडून असं हे आलेलं आहे की रेसिडेंट डॉक्टर्सचं वेतन वाढवलं पाहिजे. तर त्यानुसार बाकी कॉलेजेसचं रेसिडेंट डॉक्टर्सचं स्टायफंड वाढलेलं आहे, पण फक्त आमच्याच कॉलेजचं अजूनपर्यंत वाढलेलं नाही आहे. तर आमची प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे की आमचं पण स्टायफंड बाकी कॉलेजेस इतकंच वाढवून द्या.
सर, आपलं नाव काय आणि काय सांगाल आपण?
अ, माझं नाव डॉक्टर शुभम चौधरी आहे. मी इथे मायमर मेडिकल कॉलेज व डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई अ, ग्रामीण रुग्णालय तळेगाव येथे पदव्युत्तर विद्यार्थी आहे. म्हणजे आम्ही इथे पदव्युत्तर रहिवासी विद्यार्थी आहोत, ज्याला पोस्ट ग्रॅज्युएट रेसिडेंट डॉक्टर्स म्हणतात. अ, आम्हाला मागच्या एका वर्षापासून नॅशनल मेडिकल कमिशन दिल्ली जे जे गाईडलाईन्स देतात ते सगळ्या इंडियामधल्या सगळ्या मेडिकल कॉलेजला फॉलो करावं लागतात ते, आणि नंतर राज्य सरकार या दोघींनी अ, सगळ्या रेसिडेंट डॉक्टर्सचा अ, विद्यावेतन वाढवलेलं आहे. आतापर्यंत मागच्या एक वर्षात महाराष्ट्रातलं पण बऱ्याच प्रायव्हेट कॉलेजचे विद्यावेतन वाढले आहे, फक्त आमच्याच कॉलेजचे विद्यावेतन अजूनपर्यंत वाढलेले नाही. तर त्यासाठी आम्ही वारंवार एका वर्षापासून अ, कॉलेजला अप्रोच केला आहे, पण कॉलेजना कॉलेजने आम्हाला अ, अजिबात दाद दिली नाही आहे. मागच्या एका महिन्यापासून आम्ही रिटर्न लेटर्स त्यांना दिलेले आहेत, आंदोलनाचा इशारा पण दिलेला आहे वेळ, पण ते- त्यालाही आम्हाला अजिबात पॉझिटिव्ह रिप्लाय न भेटल्यामुळे आम्ही हा आम्ही हे आंदोलन करत आहोत. अ, यामध्ये आम्ही इमर्जन्सी ड्युटीज करत आहोत, अ, पण अ, बाकी जसं O P D, operation theatre आणि वॉर्डचे ड्युटीज आहेत, अ, तिथे आम्ही कामबंदीचा इशारा दिलेला आहे.
अ, सर, या मागण्या जर अजून अ, मान्य झाल्या नाही तर तुमचं पुढचं पा- असं पाऊल काय असेल?
अ, जोपर्यंत कॉलेज प्रशासन आमच्याकडे आमच्या मागण्यांकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत हे आंदोलन बेमुदतपणे चालत राहणार आहे. कामबंद आंदोलन अ, विद्यावेतनासोबत आम्हाला दिलेल्या हॉस्टेलसाठी सुद्धा आहे. आमचे हॉस्टेल हे अ, बाकी कॉलेजेसमध्ये रेसिडेंट डॉक्टर्ससाठी म्हणजे जे पोस्ट ग्रॅज्युएट करतायत त्यांच्यासाठी वेगळे हॉस्टेल असतात, रेसिडेंट क्वार्टर्स असतात. पण आमच्या इथे यू जी म्हणजे under graduate M B B S करणारे मुलं आणि रेसिडेंट क्वार्टर्स हे सेमच दिलेलं आहे. आम्हाला सेम हॉस्टेलमध्ये ठेवण्यात येत आहे आणि आम्हाला त्यांचा जे फीज विद you जीच्या पोरांकडनं घेतली जाते एम बी बी एस करणाऱ्यांकडनं, त्यांना साठ ते पासष्ट हजार फी असते वर्षाची, तीच फी आमच्याकडनं एक लाख रुपये ही घेतली जाते आणि सेम रूम दिला जाते आम्हाला पण.
आणि एन एम सीच्या गाईडलाईननुसार हॉस्टेल कॉलेजने देणं कंपल्सरी आहे, बट रेसिडेंटने त्यात राहणार राहणं हे रेसिडेंटचा विषय आहे. अ, जर आता पी जी करणाऱ्या रेसिडेंट्सपैकी कोणी मॅरिड असेल तर त्यांना हॉस्टेल फी भरून पण बाहेरच राहावं लागणार आहे, कारण की हॉस्टेल फक्त कम्प्लिटली वेगळं आहे. मेल हॉस्टेल वेगळं आहे, फिमेल हॉस्टेल पूर्ण वेगळं आहे. तर मॅरिड लोकांसाठी हा प्रॉब्लेम आहे. इवन फॅमिली मेंबर्स कोणी भेटायला आले तरी त्यांना अ, राहण्याची काही सोय नाही आहे. या आमच्या मागण्या आहेत.
अ, मागच्या एक वर्षापासून अ, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये जेवढे पण आपले महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे पण मेडिकल कॉलेजेस आहेत, private, deemed, D N B या सर्व कॉलेजेसमध्ये केंद्र आणि शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी करून अ, विद्यावेतन वाढवलेलं आहे. परंतु मागच्या एक वर्षापासून आम्ही कॉलेज प्रशासनाला विद्यावेतन वाढीबाबत अ, भेटत आहोत, पण आम्हाला काही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. म्हणून एक महिन्यापूर्वीपासून आम्ही काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे, पण तरी पण आम्हाला अ, प्रशासनाने अजून काही दाद दिलेली नाही आहे. त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला हे काम बंद आंदोलन करावं लागलेलं आहे. काम बंद आंदोलनासोबतच आमचा जो अ, वसतिगृहाचा विषय आहे की वसतिगृह आम्हाला कंपल्सरी केलेला आहे, परंतु जे काही मॅरिड लोक आहेत, जे काही फॅमिली मेंबर सोबत राहतात, त्यांना वसतिगृहामध्ये राहता येत नाही, त्यांना बाहेर राहावं लागतं. जर बाहेर राहिलं तर बाहेरचे पण पे करावे लागतात आणि अ, वसतिगृहाचे पण चार्जेस जे वर्षाचे एक लाख रुपये आहेत, असे दोन्हीकडं अ, अनावश्यक खर्च केला जातोय. तर आमच्या या दोनच प्रमुख मागण्या आहेत की आमचा बाकीचे जे काही अ, निवासी डॉक्टर आहेत राज्यामध्ये, त्यांना जेवढा स्टायपेंड विद्यावेतन मिळत आहे अ, तेवढा मिळावा आणि आम्हाला वसतिगृह कंपल्सरी करू नये.
धन्यवाद.
स्टायपेंड नाही भिक्षेचा, स्टायपेंड आमच्या हक्काचा, स्टायपेंड नाही भिक्षेचा, स्टायपेंड आमच्या हक्काचा. We want justice, we want justice, we want justice. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. समान विद्यावेतन आमचा हक्क, समान विद्यावेतन आमचा हक्क.
तर आज आपण पाहतोय डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई या हॉस्पिटलचे डॉक्टर काम बंद करण्याचा त्यांनी अ, काम बंद करून आपलं आंदोलन चालू केलेलं आहे आणि पुढे अ, प्रशासन या गोष्टीकडे कशा प्रकारे लक्ष देईल हे पाहणे अगत्याचे ठरेल. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.